हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार आणि नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर खूप वेळ न घालवता आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. बऱ्याच जणांसाठी तो खूप असा खास आहे टॉपिक. तर आजचा टॉपिक असा आहे की सुखी संसाराची व्याख्या. तर तुम्हाला काय वाटतंय की सुखी संसाराची अशी एखादी व्याख्या असू शकते? मला तर वाटते बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरती हसू आलं असेल आता आणि बरेच जण म्हणत असेल सुखी संसाराची व्याख्या कशी काय असू शकते किंवा सुखी संसाराची व्याख्या कसं काय कोण सांगू शकतं? तर हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी. सुखी संसाराची एक अशी व्याख्या असूच शकत नाही. सुखी संसाराच्या खूप अशा व्याख्या असतात आणि प्रत्येकासाठी सुखी संसाराची व्याख्या ही वेगवेगळी असते. पण सुखी संसाराची मूल्य ही बऱ्याच जणांसाठी सेमच असतात ते. पण जे काही मला अनुभव आलेले आहेत माझ्या संसारामध्ये त्याच्यावरूनच मला वाटलं की आता मला जे काही अनुभव आले तुमच्यासोबत ते सगळ्यांसोबत शेअर करावे असे मला वाटलं. कारण कसं असतं की प्रत्येक माणूस स्वतःला जे काही अनुभव येतात त्याच्यामधूनच शिकत असतो. सेम तसंच माझंही झालं आहे. माझ्या संसारात मला जे काही अनुभव आले त्याच्यामधून मी जे काही शिकले तेच म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावं आणि त्यालाच मी असं नाव दिलेलं आहे की सुखी संसाराची व्याख्या. तर त्यातला पहिला मुद्दा बोलूयात आपण. तर पहिला मुद्दा बोलायच्या अगोदर मला हे सांगायचं आहे, तर सद्गुरू वामनराव पै तर सगळ्यांना माहितीच असणार आहेत. तर आपले सद्गुरू वामनराव पै जे आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की संसार सुखाचा होत नसतो तर संसार सुखाचा करायला लागतो. आता बघा, ही एक ओळ आहे ना, त्याच्यामध्ये खूप काही आपल्याला समजून जाते की संसार सुखाचा असा कुणाचा होत नसतो तर संसार सुखाचा आपल्याला करावा लागतो, बनवावं लागतं. सहज सुखी संसार असा कोणालाही मिळत नाही आणि आपण असं म्हणू शकत नाही की माझा संसार सुखी आहे, माझा संसार सुखी आहे, तसं नाही. तर आपल्याला तो संसार सुखी करावा लागतो. हेच आपल्या वामनराव पै जे आहे, सद्गुरू वामनराव पै त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांचं ते वाक्य मला खूप आवडलं आहे आणि ते वाक्य मी त्यांचं लक्षात ठेवलं आहे की संसार सुखाचा होत नाही तर संसार सुखाचा करावा लागतो. तर पहिला मुद्दा जो आहे तो मी तुम्हाला सांगते सुखी संसाराच्या व्याख्येमधला. तर सुखी संसाराची जी काही व्याख्या आहे त्याच्यामधले काही मुद्दे आहेत जे मी स्वतः शिकली आहे माझ्या संसारामध्ये, तेच वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्यातले पहिलं जे काही आहे तर ते मला असं म्हणायचं आहे की आपल्या पार्टनरचे आपण चांगले गुड लिस्नर बनलं पाहिजे, चांगले श्रोते बनले पाहिजे आपण आपल्या पार्टनरचे. म्हणजे आपल्या पार्टनरला आपल्यासोबत जे काही शेअर करायचं आहे, जे काही त्याला आपल्यासोबत बोलायचं आहे ते आपण मध्ये इंटरप्ट न करता आपण ते ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे. काही रिॲक्शनमध्ये द्यायच्या नाहीत, काही बोलायचं नाही. शांतपणे आपल्या चेहऱ्यावरती प्रसन्न भाव ठेवून पूर्णपणे त्याचं ऐकून घ्यायला आपण शिकलं पाहिजे. कारण कसं असतं की ज्यावेळी आपण चांगले श्रोते बनतो त्याचवेळी समोरच्याचा आपल्यामधला पण इंटरेस्ट खूप छान वाढायला लागतो. हे मीही अनुभवलं आहे.
पहिली मलाही अशी सवय होती की जेव्हा काही मिस्टर सांगायला लागतील तेव्हा मध्ये मध्ये बोलायचं वगैरे, अशी मलाही सवय होती की लगेच माझं मत सांगायचं मध्येच. पण आत्ता ती सवय माझी पूर्णपणे थांबली आहे. कारण कसं की माझ्याही लक्षात आलं की त्यांना पूर्णपणे व्यक्त होऊन दिलं पाहिजे मी, आणि त्याच्यानंतर माझं जे काही मत आहे ते मी सांगितलं पाहिजे. तसंच असते की आपल्या पार्टनरचे आपण चांगले श्रोते जेव्हा बनायला लागू तेव्हाच आपण एक चांगला पार्टनर बनू. मग ते लेडीजसाठीही तेच लागू होतं आणि पुरुषांसाठीही तेच लागू होतं. पुरुषांनीही आपल्या बायकोचं जे काही म्हणणं असेल ते पूर्णपणे ऐकून घ्यायला शिकायचं आणि बायकांनीही तेच करायचं की आपल्या जे जे काही नवऱ्याचं म्हणणं असेल ते पूर्णपणे ऐकायचं आणि ते म्हणणं पूर्णपणे ऐकल्यानंतरच मग आपण त्याच्यावरती आपल्या रिॲक्शन द्यायच्या. तर हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा होता की एकमेकांचा आदर करणे. तर कोणत्याही नात्यामध्ये, जास्त करून मी आता नवरा बायकोच्या नात्याबद्दल बोलते, तर नवरा बायकोच्या नात्यामध्ये एकमेकांचा आदर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे कसं की आपणच जर एकमेकांचा आदर केला तरच आपल्या आजूबाजूचे जे काही लोक असतात ते आपला आदर करतात. जर आपणच डिसरिस्पेक्ट केला एकमेकांना तर तेही लोक तेच करणार ना. आता समजा माझ्या नवऱ्याचा मी अपमान सगळ्यांसमोर केला तर कसं होणार की बाकीचे लोकही त्यांचा अपमान करणार ना. आणि जर त्यांनी माझा अपमान सगळ्यांसमोर केला तर बाकीचे लोकही त्यांचा अपमान करणारच ना. मग तेच असते, पहिलं आपण सुरुवात स्वतःपासून करायची. आपण पहिलं आपल्या माणसाचा आदर करायला शिकायचा, आपल्या नवऱ्याचा असेल बायकोचा असेल, पहिला आपण आदर करायला शिकायचं आणि त्याच्यानंतर मग आपण दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवायची की तेही आपल्या पार्टनरचा आदर करतील म्हणून. पण सुरुवात आपण स्वतःपासूनच केली पाहिजे. त्याच्यामुळे दुसरा मुद्दा माझा असा होता की पार्टनरचा आदर करणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या पार्टनरचा आदर करणे. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट आहे कौतुक करणे. आता तुम्हाला बऱ्याच जणांना असं म्हणणं असते, बऱ्याच जणांचं की आपल्याच माणसाचं काय कौतुक करायचं, कौतुक करायची काय गरज, पण तसं नाही आहे. कौतुक करणं खूप जास्त गरजेचं आहे. समजा नवऱ्याने एखादी गोष्ट आपल्यासाठी छान केली तर आपण त्याचं लगेच कौतुक करणं गरजेचं असते. किंवा बायकोने एखादी गोष्ट आपल्यासाठी छान केली तर नवऱ्यासाठी सेम रूल आहे, त्याने आपल्या बायकोचं कौतुक केलं पाहिजे. तू आपल्या संसारामध्ये कशा महत्त्वाचा आहेस किंवा तू माझ्या संसारामध्ये आपल्या संसारामध्ये कशी महत्त्वाची आहेस हे आपण वेळोवेळी पटवून दिलं पाहिजे, एकमेकांचं कौतुक केलं पाहिजे. कारण कसं की संसारामध्ये कौतुक केलं तरच तो माणूस आणखीन खूप काही छान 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 करायचं ट्राय करतो. समजा मी काहीतरी आज एक छोटीशी गोष्ट केली पण त्याचं कौतुकच जर माझ्या नवऱ्याकडून झालं नाही तर मला काय वाटणार की ठीक आहे, इतकं काही त्यांना वाटलं नसेल, आपण केलेली गोष्ट एवढी काही महत्त्वाची नसेल, त्याच्यामुळे त्यांनी कौतुक केलं नाही. पण तेच जर त्यांनी त्या गोष्टीचं माझं कौतुक केलं तर कसं की मलाही वाटणार की हां ठीक आहे, म्हणजे मी काहीतरी छान केलं, ह्याच्यापेक्षा मी काहीतरी छान करणं अपेक्षित आहे त्यांना.
तसं मी ते पॉझिटिव्ह वेनं घेऊन पुढं त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट मी करू शकते. त्याच्यामुळे कौतुक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नवऱ्यानेही बायकोचं कौतुक केलं पाहिजे, बायकोनेही नवऱ्याचं कौतुक केलं पाहिजे. त्याच्यानंतरचा चौथा मुद्दा माझा असा आहे की आपल्या जोडीदाराचे आभार मानायला शिका. आभार मानणं संसारामध्ये खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण एकमेकांचे आभार मानत गेलो ना, त्याच्यामधून काय होतं की आपलं नातं आणखीन भरतं, आणखीन फुलतं आणि आणखीन एकमेकांबद्दल आदर, प्रेम वाटायला सुरुवात होते. आता समजा छोटीशी गोष्ट असेल, आता समजा आपण जर सकाळी उठलो, सकाळी उठल्या उठल्या आपल्या नवऱ्याने असेल किंवा बायकोने असेल आपल्यासाठी चहाचा कप छानसा असा बनवून आणून दिला, आपल्याला चहा आणून दिला, तर आपण लगेच त्या ठिकाणी thank you, मला बरं वाटलं, छान वाटलं असं जर आपण त्या ठिकाणी म्हटलं तर काय होतं की देणाऱ्याच्या मनालाही खूप अशी प्रसन्नता वाटते आणि त्यालाही वाटतं की आपण जे काही करतो ह्याच्यासाठी खरंच ती गोष्ट म्हणजे महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट त्याला आवडली आहे असं समोरच्याला लगेच समजतं. म्हणून अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा आभार मानायला शिका एकमेकांचं. एकमेकांनी एकमेकांना जे काही दिलं त्याच्याबद्दल आभार मानायला शिका. तू माझ्या संसारामध्ये असल्यामुळं किंवा तू आपल्या संसारामध्ये असल्यामुळं खरंच मी खूप आनंदी आहे, त्याच्याबद्दल मी तुझी आभारी आहे, असंही प्रत्येक वेळी बोलायला शिका. काहींना कसं वाटतं हे असलं बोलणं म्हणजे खूप असं ड्रामा झाला, कशाला एवढा ड्रामा करायचा, आभार वगैरे मानणं. पण तसं नाही आहे. संसारामध्ये एकमेकांचा आभार मानायला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळं आभार मानायला शिका एकमेकांचे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे जोडीदाराशी मनमोकळेपणानं संवाद करायला शिका. म्हणजे आपल्या मनामध्ये जे काही आहे ते आपण मनमोकळेपणाने आपल्या जोडीदाराशी बोललं पाहिजे आणि आपल्या जोडीदारांनाही आपल्याला तसं वातावरण दिलं पाहिजे की आपण आपल्या मनामध्ये जे काही आहे ते आपण मनमोकळेपणाने त्याच्याशी बोलू शकतो, शेअर करू शकतो. म्हणजे आपल्या नात्यामध्ये असं काहीच नसावं की आपण एकमेकांशी बोलू शकत नाही, शेअर करू शकत नाही किंवा असं बोलण्यामध्ये संकोच वाटतोय, असं आपलं नातं अजिबात नसलं पाहिजे असं मला वाटते. आपलं नातं असं म्हणजे असलं पाहिजे की आत्ता जे काही माझ्या मनामध्ये आहे, जे काही मला वाटतं ते पटकन माझ्या जोडीदाराशी मी बोलेल, मोकळं होईल, मनमोकळं होईल आणि त्याच्याशी बोलल्यानंतर तो छानपणे ऐकून घेईल आणि परत मलाही असं मनमोकळं वाटेल, असं आपण स्वतःही असलं पाहिजे आणि परत आपल्या जोडीदाराने पण तसंच असलं पाहिजे. त्यामुळे आपल्या जोडीदाराशी मनमोकळेपणे संवाद करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण आजकाल आपण बघतो की धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा पैसा वगैरे कमवण्याच्या नादामध्ये माणसांचं काय होतं की एकमेकांशी संवाद खूप कमी झालेला आहे. नवरा असेल, बायको असेल, त्यांचं एकमेकांचं जॉब वगैरे असतात किंवा कोणाचा बिझनेस असते, कोणाचं काही स्ट्रेस असतात, त्याच्यामुळे संवाद खूप जास्त कमी झालेला आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की नात्यामधली गोडी पण कमी होते. त्याच्यामुळे तसं न करता आपण आपल्या पार्टनरशी मनमोकळेपणाने संवाद करा. त्याच्यासाठी हवं तर काही वेळ असा दिवसातला राखून ठेवा की त्या वेळेमध्ये आपण एकमेकांशी बोललं पाहिजे, संवाद केला पाहिजे, असा आपण वेळ ठेवला पाहिजे नात्यासाठी राखून. त्याच्यामुळे एकमेकांशी संवाद करणं खूप जास्त गरजेचं आहे.
त्याच्यानंतर आहे जबाबदारी स्वीकारायची. आता जबाबदारी स्वीकारायची म्हणजे काय, तर आपल्या संसाराची जबाबदारी फक्त पुरुषाचीच नसते किंवा जबाबदारी फक्त बायकोचीच नसते. म्हणजे फक्त पुरुषांनी बाहेर जाऊन कमवून आणायचं किंवा बायकोने घरातली कामं फक्त करायची असं नाही. तर बायकोनं पण घरातली कामं करताना मनापासून केली पाहिजे ते, आणि त्याच्यामध्ये नवऱ्यानं पण सहभाग स्वतःचा दर्शवला पाहिजे. ज्या ज्यावेळी नवऱ्याला वेळ असेल त्यावेळी त्यानं थोडीफार घरकामामध्ये मेहनत केली तर काहीही बिघडत नाही. आपला सुखी संसार करायचा असेल तर आपण थोडीफार बायकोला मदत केली तर काहीही बिघडत नाही. आणि तेच बायकांच्या बाबतीमध्ये आहेत. आता कसं वर्किंग वुमन असतात, ते बाहेर जाऊन काम करतात वगैरे, त्यांना इतकासा वेळ नसतो. पण ज्या वर्किंग नाही त्यांनीही असं समजायचं नाही की आपण काहीच करत नाही वगैरे, असं अजिबात त्यांनीही संकोच बाळगायचा नाही आहे. तर कसं असतं की बऱ्याच वेळा आपले जे काही नवरे लोकं असतात त्यांचीही अपेक्षा असते की आपण बाहेर जातो, बाहेरून पैसे कमवून आणतो. तर ज्यावेळी नवरा पैसा कमवून आणतो बाहेरून त्यावेळी नवऱ्याची अपेक्षा ही असते की माझा पार्टनर असतो, म्हणजे बायकोनं माझ्या पैशांचं व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग केलं पाहिजे, पैसे कुठे गुंतवायचे, कसे वाढवायचे, नवीन नवीन ज्या काही गुंतवणुकीच्या स्कीम असतील त्या वगैरे बायकोनं बघितलं पाहिजे, प्रॉपर मॅनेजमेंट पैशाचं केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं आहे की आपल्या नवऱ्याची पर्सनल मॅनेजरच होणार. काहीच हरकत त्यांचं हे म्हणणं असतं की माझ्या बायकोनं व्यवस्थित असं पर्सनल मॅनेजर झालं पाहिजे माझं, तेही काही वाईट नाही. ज्या कोणी बाकीच्या बायका असतील त्या बाहेर जाऊन जॉब वगैरे करत असेल त्यांचं छानच चालू आहे, पण ज्या करत नाहीत त्यांनाही एक चान्स आहे की नवऱ्याचे पर्सनल मॅनेजर बना. सगळं त्याचं जे काही प्लॅनिंग वगैरे असतील, काही त्याची कामं पेंडिंग असतील, काही असतील ते आपण लिहून ठेवायचे, नोट करायचे, हे हे काम तुमचं राहिलं आहे, हे हे काम झालेलं आहे, आपल्याला हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे, आपल्याला पैसे आलेले एवढे पैसे होते ह्या महिन्यामध्ये, गेले एवढे, आपण इन्व्हेस्ट इकडे केलेत, हे केले, ते केले, असं आपण लिहून ठेवलं पाहिजे प्रॉपर. त्याला तर म्हणजे नाही का आपण सांगितलं पाहिजे प्रॉपर नवऱ्याला ह्या गोष्टी. त्याच्यामुळं काय होतं की त्याचाही लोड बराच कमी होतो, परत त्याचाही डोक्यावरचा पण ताण कमी होतो की माझी बायको एवढं करते ह्यातही तो खुश असतोय. म्हणजे की आपण प्रॉपर मॅनेजमेंट सगळं ठेवलं पाहिजे, तेही खूप महत्त्वाचं असते. आणि तेच मला नवऱ्याच्या बाबतीत पण म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तेव्हा आनंदानं थोडीफार मदत तुम्ही बायकोला घरातील कामामध्ये केली तर त्याच्यामध्ये काहीच वावगं नाही. आता बरेच म्हणते मी आता मेड लावून दिली आहे, हे केले ते केले, हां ठीक आहे, मेड वगैरे तुम्ही लावून दिली, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण दोघं जर आनंदानं जर दोघांनी मिळून एखादी गोष्ट केली, त्याच्यामध्ये आपलं बोलणं होतं, संभाषण होतं, तर तेही खूप छान असते. म्हणजे अगदी तुम्हाला चहा बनवायचा आहे, पण चहा बनवता बनवता पण दोघंजणं छान गप्पा मारत बसले, गप्पा मारून झाले की चहा घेतला मस्तपैकी, खूप छान वाटतं, खूप छान वाटण्यासारख्या गोष्टी आहेत ते. त्याच असतात की जबाबदाऱ्या वाटून घेणे. फक्त म्हणजे घरकाम ही बाईची जबाबदारी नाही आहे किंवा बाहेर जाऊन पैसे कमवून आणायचे तीही फक्त नवऱ्याची जबाबदारी नाही आहे. तर ह्या दोन्हीही वाटून घेता आलं पाहिजे, दोन्हींचाही बॅलन्स साधता आलं पाहिजे, तर आपल्या संसारामध्ये आणखीन गोडी वाढते.
त्याच्यानंतरचा मुद्दा मला बोलायचा होता की आपण एकमेकांना गृहीत धरणं सोडलं पाहिजे. तर आपण एकमेकांना गृहीत धरणं सोडलं पाहिजे. म्हणजे हे हे काम आहे, ते काम नवऱ्यानं केलंच पाहिजे किंवा हे हे काम आहे ते काम बायकोनं केलंच पाहिजे, असं आपण गृहीत धरणं सोडलं पाहिजे. म्हणजे बायकांचंही बऱ्याच वेळा असतं, नाही नाही तुम्ही हेच केलं पाहिजे, तुम्ही तेच केलं पाहिजे, माझ्यासाठी तुम्ही हेच आणलं पाहिजे, तेच आणलं पाहिजे. नाही, तुम्ही पण इतकी अपेक्षा नका करू. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शक्य होतील त्या त्या तुमच्या लेवलवरती मॅनेज करायला तुम्ही शिका. आणि तेच नवऱ्याच्या बाबतीत पण आहे, त्यानेही गृहीत धरणं सोडलं पाहिजे की आपली बायको समजा कोणाची एखादी बायको जर घरामध्येच असेल तर त्यानेही गृहीत धरणं सोडलं पाहिजे. घरामध्ये तिला काय काम असते, ती हे करू शकते, तसं नाही आहे. घरामध्ये असणाऱ्या लेडीजसाठी पण खूप काही काम असतं, ते तीही थकलेली असते, तिलाही तुमच्या आधाराची गरज असते. आणि जर वर्किंग वुमन असतील तर त्यांना तर भरपूरच कामं असतं ते. त्यामुळे एकमेकांना गृहीत धरणं सोडायचं आणि अपेक्षांचं ओझं एकमेकांवरचं कमी करायला शिकायचं आपण, तर आपलं नातं आणखीनच छान होत जातं. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या लाईफ पार्टनरला प्राधान्य द्यायला शिका. तर मला काय म्हणायचं आहे की जगामध्ये आपल्यासोबत सगळी काही नाती असतात, म्हणजे आपले आईवडील असतील, आपले भाऊ बहीण असतील, आपले सासू सासरे असतील, आपले दीर असतील, जावं असतील, नंदा असतील, सगळी नाती आहेत. पण सगळ्यांच्या उपर म्हणजे सगळ्यांच्या वरती मला म्हणायचं की आपलं नवरा बायकोचं नातं सगळ्यांच्या वरती असलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे कसं असतं की आपले आईवडीलही आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, सासू सासरे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, पण आपल्या नवरा बायकोमधलं बॉन्डिंग जेव्हा छान असतं, आपण जेव्हा एकमेकांना आपल्या नात्याला प्राधान्य देतो, त्याचवेळी आपली बाकीचीही नाती आपोआपच भरत जातात. त्याच्यामुळे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आपल्या नात्याला प्रायोरिटी देणं शिकलं पाहिजे. म्हणजे नवऱ्यानं आपली बायको ही आपली महत्त्वाची प्रायोरिटी आहे कायम असंच मानलं पाहिजे त्यांनाही. आणि तर बायकोनं पण माझा नवरा ही माझी सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी आहे असंच समजलं पाहिजे असं मला वाटतं. त्यावेळी काय होतं, ज्यावेळी आपण नवरा बायकोच्या नात्यामध्ये बॅलन्स साधतो त्यावेळी आपोआपच सगळ्या नात्यांमध्ये बॅलन्स साधला जातो असं मला वाटतं. त्यामुळे एकमेकांना प्राधान्य द्यायला शिका महत्त्वाचं म्हणजे. त्यानंतरची गोष्ट आहे की प्रेम व्यक्त करायला शिका. की बऱ्याच जणांना आजकाल असं वाटतं की हा म्हणजे आम्ही नवरा बायको आहे तर प्रेम काय व्यक्त केलं पाहिजे, तसं नाही आहे अजिबात. आपल्या नात्यामध्ये प्रेम व्यक्त करणं खूप जास्त गरजेचं असते. म्हणजे कधीतरी असं छानपणे सांगा बायकोला की तू माझ्यासाठी किती महत्त्वाची आहेस, तू माझ्या संसारात किती महत्त्वाची आहेस. तेच नवऱ्यानेही करा, कधीतरी आपल्या बायकोला छानपैकी सांगायचं, तू आहेस म्हणून संसार एवढा छान चाललेला आहे, आपल्या संसारामध्ये तू खूप जास्त महत्त्वाची आहेस, तेही बायकोला तुम्ही सांगत जावा. म्हणजे कसं की प्रेम व्यक्त करणं हे खूप जास्त गरजेचे आहे. काही जणांना काय वाटतं की नाही आम्ही एकमेकांची काळजी केली म्हणजेच प्रेम झालं. हा ठीक आहे, तुम्ही काळजी करताय, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण करा ना कधीतरी प्रेम व्यक्त. कधीतरी प्रेम व्यक्त केलं म्हणजे खूप जास्त आनंद मिळतो आपल्या पार्टनरला. त्याच्यामुळे प्रेम व्यक्त करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतरची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला आपल्या नात्यामध्ये कधीच एंटर होऊ देऊ नका. कोणतीही तिसरी व्यक्ती असेल तिला आपल्या नात्यात कधीच एंटर होऊन द्यायचं नाही. म्हणजे काय, समजा काही आपले सुखाचे क्षण असेल नवरा बायकोमधले की आपण लगेच जाऊन कोणाला तरी सांगायचं, आपली मैत्रीण असेल किंवा म्हणजे नाही का मुलांचाही मित्र वगैरे असतात की लगेच त्याला जाऊन सांगायचं की असं असं आमच्या नात्यामध्ये इतकं छान चाललं आहे वगैरे असं म्हणजे नाही का बोलायचं सांगायचं. पण त्याची काहीच गरज नाही मला असं वाटते. कारण कसं की प्रत्येकजण चांगल्या मनानं ऐकतो किंवा कसं असतं प्रत्येकाची वाईब चांगलीच असते ऐकताना असं नसतं. त्याच्यामुळे लगेच आपल्याला काही सांगायची गरज नसते. आणि परत आपल्यामध्ये भांडण वगैरे काही नवरा बायकोमध्ये झालं त्यावेळी तर म्हणजे नाही का चुकूनही तिसऱ्या माणसाला आपल्यामध्ये येऊन देऊ नका. कारण जो कोणी तिसरा माणूस येतो ना त्यावेळी भांडण वगैरे झाले असतात त्यावेळी तो माणूस कोणत्या तरी एकाचीच बाजू घेतो, म्हणजे नवऱ्याची तरी घेईल ना त्या बायकोची तरी घेईल. तर त्याच्यामुळं काय होतं की भांडण कमी व्हायच्या ऐवजी ते भांडण वाढतच जातं आणि गैरसमज वाढतच जातात. त्यामुळे कसं होतं की आपलं म्हणजे नाही का जे काही भांडण झालेलं असेल किंवा सुखाचे क्षण असतील ते कायम चार भिंतीमध्ये ठेवायला म्हणजे नाही का आपण शिकलं पाहिजे. म्हणजे आपलं जे काही भांडण वगैरे झालं असेल किंवा सुखाचे जे काही क्षण असतील आपले ते फक्त आणि फक्त आपल्यामध्येच ठेवायचे, आपण चार भिंतीमध्येच ठेवायचे, नवरा बायकोमध्येच ठेवायचे. जर तिसरा माणूस त्याच्यामध्ये एंटर झाला की ते सगळं खराब होतं. म्हणजे मीही अनुभव घेतले, सुख जरी असेल तरी सुखालाही पटकन नजर लागते आणि दुःख असेल किंवा भांडण असेल ना तर लगेच कसं होतं की तिसरा व्यक्ती आणखीनच भांडण लावायचा ट्राय करतो किंवा म्हणजे कसं असतं की बऱ्याच वेळा त्याचं इंटेन्शन पण नसतं भांडण लावायचं, पण तो कोणातरी एकाचीच बाजू घेतो, दोघांची घेत नाही ना एकाचीच घेतो. मग त्याच्यामुळे काय होतं की ज्याची बाजू घेईल त्याला वाटतं खरंच माझं खूप बरोबर आहे, मग त्याच्यामुळे तो आणखीन बोलायला लागतो आणि त्याच्यामुळे आणखीन भांडण म्हणजे नाही का भांडण वाढतं आणखीन. त्याच्यामुळे तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या नात्यामध्ये अजिबातही तुम्ही एंटर होऊ देऊ नका. तर हे होते माझे सुखी संसाराचे मूल्य म्हणा, मंत्र म्हणा किंवा काय असेल ते असेल, हे सगळेचे सगळे जे काही माझे सुखी संसाराचे मूल्य आहेत ते स्वतः मी माझ्या अनुभवातून शिकली आहे. जे काही मला ठेच लागलेली संसारात, जे काही म्हणजे आले असतील अनुभव त्याच्यामधून मी हे शिकली आहे आणि बरंच स्वतःमध्ये पण मी आता इम्प्रूव्हमेंट करून घेतलेली आहे. तर मला वाटलं की ह्या गोष्टी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करा म्हणून आज मी तुमच्या सगळ्यांसोबत ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर मंडळी, कशी वाटते तुम्हाला सुखी संसाराची मूल्य? तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की तुमच्या संसारामध्ये याची अंमलबजावणी करा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट बघायला मिळेल. सगळ्यांचा संसार बहरत जावो, सगळ्यांचा संसार सुखाचा हो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune, bye.